More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. आज 25 तारीख, फर्स्ट लुक मुंबईचा राजा फर्स्ट लुक बघण्यासाठी जाऊया. बघायला चला मुंबईचा राजाचा फर्स्ट लुक. बहुतेक गीत बनलेलं मुंबईचा राजाचा. आज मुंबईचा राजाचा फर्स्ट लुक आहे. आज फर्स्ट लुकला आलो आपण. भव्यदिव्य गीत बनलेलं बघा. सुंदर देखावा केलेला आहे यावर्षी मुंबईचा सुंदर देखावा. रामेश्वर मंदिर भव्य गीत बनलेलं आहे रामेश्वर मंदिर. लायटिंग केलेली, लायटिंग केली आपल्या चॅनल दाखवतो. भव्य दिव्य लाईट केलेली, भव्य दिव्य लायटिंग केलेली. ते एंडिंगपर्यंत, लास्ट एंडिंगपर्यंत केलेली लायटिंग.
8, 6, 5, 4, 3, 2, 1. बोल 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 22 फूट वाले की, गणेश गली वाले की, मुंबईच्या राजाचा. अरे ही शान कोणाची? अरे ही शान कोणाची? मुंबईच्या राजाचा. मुंबईच्या राजाचं देखणं रूप आपल्या सगळ्यांसमोर साकारलेलं आहे. मूर्तिकार आकाश रामेश्वरम या.
बावीस फुटाची मूर्ती माझ्या देवाची, 22 फुटाची मूर्ती माझ्या देवाची.
कृपया गणेश गल्ली परिसरातून लवकर, कृपया गणेश गल्ली परिसरातून लवकर.